Hello friends, good morning. आज आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे मस्त अशा रांगोळीने, कारण आज आपले बापू घरी येत आहे. तर ही सगळी तयारी आप आपल्या बापूंच्या आगमनाची आहे. इथे चिमूला माझ्याकडे रांगोळी काढण्यासाठी यायचं आहे म्हणून ती इथे धडपड करत आहे. इथे चिमूची मस्ती चालू आहे. मला इथे पूजेची मांडणी करायची आहे आणि ती मला मांडणी करूनच देत नाही आहे. बघा किती मस्ती करत आहे. त्या पूजेच्या पू जिथे मला पूजा मांडायची आहे त्याच्यावरती जाऊन बसत आहे. तिला ते खूप आवडलं आहे, जिथे तिला टी व्ही युनिटवरती चढायला भेटत आहे. पूजा मांडण्याच्या आधी मी रांगोळी काढून घेत आहे. इथे बापूंचं आगमन झालेलं आहे. बापूंना औक्षण करून आरती करून त्यांचं त्यांना आतमध्ये घे घेत आहोत. आता मयूर पूर्ण घरामध्ये बापूंना फिरवणार आहे. मला तो व्हिडिओ शूट करता नाही आला, त्यामुळे मी तो व्हिडिओ शूट नाही केला आहे. आणि आई पप्पा इथे हॉस्पिटलमध्ये चालले आहेत. आता आम्ही पूजेला बसत आहोत, म्हणजे पूजेचे पूजा करण्यासाठी स्टार्ट करत आहोत. आम्ही दोघी मिळून आज पूजा करणार आहोत.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
तस्मै श्री गुरवे. एक मिनिट. भगवते श्री कृष्णाय अनिरुद्धाय नमो नमः. अनिरुद्धाय नमो नमः. ओम नमो भगवते श्री कृष्णाय अनिरुद्धाय नमो ओम नमो नमो श्री कृष्णाय अनिरुद्धाय नमो नमः.
नमः.
ओम नमो
आरती अनिरुद्धा प्रभु पूर्ण ब्रह्म शुद्धा, प्रभु पूर्ण ब्रह्म शुद्धा, कृपा कटाक्षे सुखविसी, कृपा कटाक्षे सुखविसी मज पूर्ण आनंदा. ओम जय जय
जय अनिरुद्धा.
अज्ञाना
ज्ञाना प्रकट सविसी ज्ञाना,
बापू पापशुद्धीचा मार्ग दावुनी,
पापशुद्धीचा मार्ग दावून संभविसी भोगा. ओम जय जय अनिरुद्धा, जय जय अनिरुद्धा.
ओम भक्ती रसाचा उद्घाटा प्रगटला
रामा.
असधर्माचा मान सोडून, सधर्माचा मान
सोडून मारिसी कलिकाला. ओम जय जय अनिरुद्धा.
स्वयं
प्रकाशी स्वयं तेज तू घन नीळा कृष्णा, प्रभु घन नीळा कृष्णा.
पाप
असंख्य क्रीडा लीला करुणी, असंख्य क्रीडा लीला करुणी
पुरविसी सत्कामा. ओम
जय जय अनिरुद्धा.
ओम जय जय.
चालता बोलता मन हे
तसे साध बापू तुम्ही यावे, बापू तुम्ही द्या, तुम्ही यावे द्यावसी मजसी.
यावे मजसी प्रसाद.
आज सगळे उपासना सेंटरच्या लेडीज आलेल्या आहेत आणि आता इथे पठण करत आहोत. आज सग सोमवारचा श्रावणी सोमवार असल्यामुळे सगळ्यांची जेंट्सची प्र प्रपत्ती आहे, त्यामुळे जेंट्स नाही आले, लेडीजच जास्त आलेल्या आहेत. हळूहळू एक एक जण येत आहोत येत आहेत.
सर्वोत्तमाय मुनींद्र देवार्चितशेखराय चंद्रार्कवैशकाराय नमः शिवाय.
आता इथे एक एक जण येत आहेत उपासना सेंटरचेच.
सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै काराय नमः शिवाय. ॐ नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. मंदाकिनी सलिलचन्दनचर्चिताय नंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मंदार पुष्प बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय. शिवाय गौरी वदनाब्जवृंद सूर्याय दक्षाय दुर्नाशकाय श्रीनीलकंठाय वृषध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय. वसिष्ठकुंभोदरौत्तमाय मुनीन्द्रदेवाय चित्रशेखराय चंद्राय वैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय. यज्ञस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय. ॐ नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. मंदाकिनी सलिलचन्दनचर्चिताय नंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मंदार पुष्प बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय. शिवाय गौरी वदनाब्जवृंद सूर्याय दक्षाय दुर्नाशकाय श्रीनीलकंठाय वृषध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय. वसिष्ठकुंभोदरोत्तमाय मुनीन्द्रदेवाय चित्रशेखराय चंद्राय वैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय. यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै काराय नमः शिवाय. हरि ओम. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. मंदाकिनी सलिलचन्दन बाबा सतींच्या अखिलानंदमूर्ते घोरात कष्टातुरास्मान् नमस्ते. श्रीपाद श्रीवल्लभं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव. भावग्राय क्लेशनाय स्थिते घोरात कष्टातुरास्मान् नमस्ते. त्वं माता त्वं पिता त्वं त्वं दाता योगक्षेमो सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात कष्टातुरास्मान् नमस्ते. पापं तापं व्याधिमाधिं च दैन्यं भीतिं क्लेशं ब्रह्मराशोचदैन्यं त्रातारं विश्वेशासुरे घोरात कष्टातुरास्मान् नमस्ते. नान्यत्राता नापि दाता न धर्ता ततो देव त्वं शरण्यं कर्ता पूर्वाद्रियानुग्रहं पुनराते घोरात कष्टातुरास्मान् नमस्ते. धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि पुष्टिं च मुक्तिं भावा सन्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात कष्टातुरास्मान् नमस्ते. श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव. भावग्राय क्लेश त्वं न माता त्वं पिता त्वं त्वं भ्राता योगक्षेमो सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विष्णुमूर्ते घोरात.
अनिरुद्ध प्रिये महिषासुरमर्दिनी क्षमस्व चंडिके जय दुर्गे अखिल विश्व की जननी मा उदे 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 उदे. घोर रूप महाकाली असुरों को भयकारी रक्षा चंडिके जय दुर्गे अखिल विश्व की जननी मा उदे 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 उदे. द्वितीया कनकांगी महालक्ष्मी सर्वरोगनाशिनी रक्ष चंडिके जय दुर्गे अखिल विश्व की जननी मा उदे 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 उदे. तृतीया महासरस्वती राणी सर्वरोगनाशिनी रक्ष चंडिके जय दुर्गे अखिल विश्व की जननी मा उदे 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 उदे. चतुर्थी रामा आत्मा रामा त्रिविक्रमा सद्गुरु समर्था सद्गुरु समर्था त्रिविक्रमा आत्मा रामा राम रामा राम रामा आत्मा रामा त्रिविक्रमा सद्गुरु समर्था सद्गुरु समर्था त्रिविक्रमा आत्मा रामा राम रामा राम रामा आत्मा रामा त्रिविक्रमा सद्गुरु समर्था सद्गुरु समर्था त्रिविक्रमा आत्मा रामा राम रामा राम रामा आत्मा रामा त्रिविक्रमा सद्गुरु समर्था सद्गुरु समर्था त्रिविक्रमा. ओम नमः चंडिकाय. जय जगदंब जय दुर्गे जय जगदंब जय दुर्गे जय जगदंब जय दुर्गे. मी अमरण्य आहे, आम्ही अमरण्य आहोत, मी अमरण्य आहे, आम्ही अमरण्य आहोत, मी अमरण्य आहे, आम्ही.